आज मी एक वेगळी रेसिपी तयार करणार आहे. कोथिंबीरचे कोफ्ते दही कढी अगदी खूप छान होते. कढी तर खूप छान होते. कढी कुठेही फाटत वगैरे नाही, अगदी छान चवीला छान लागते दही कढी. आणि कोथिंबीरचे कोफ्तेसुद्धा छान असे कुरकुरीत लागतात आणि मस्त होते ही रेसिपी. अगदी असे छान झालेली आहेत, एकदम कुरकुरीत असे पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित तयार होतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम अशी ही डिश लागते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पद्मजा. अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. कोथिंबीर ही आपण प्रत्येक भाजीमध्ये, व्हेज नॉनव्हेजमध्ये टाकतो आणि ती कोथिंबीर फ्रेश असेल आणि ती टाकल्यानंतर नॉनव्हेजची किंवा व्हेजची अधिक चव वाढते. पण आज मी कोथिंबीरपासून एक वेगळी रेसिपी करणार आहे, कोथिंबीर कोफ्ते आणि दहीची कढी. दहीच्या कढीमध्ये कोथिंबीर कोफ्ते घालून अशी खूप अप्रतिम अशी ही रेसिपी करणार आहे. आणि दहीची कढी कुठेही फुटत नाही. जर तुम्हाला एखाद्या वेळी जे कढी करता आणि ती कढी फुटते, मग ती व्यवस्थित लागत नाही चवीला. पण जर ह्या पद्धतीने केली तर दहीची कढी फुटणार नाही आणि हे कोथिंबीरचे कोफ्ते छान कुरकुरीत राहतात. दिवसभर जरी तुम्ही ठेवले तरी ते छान कुरकुरीतच राहतात. एवढी अशी छान ही रेसिपी होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
पहिल्यांदा आता इथे मी कोथिंबीरचे कोफ्ते तयार करणार आहे. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे अर्धा बाऊल कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर स्वच्छ धुवायची, त्याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, नंतर मग कापून घ्यायची आहे. आता कापलेली आहे बारीक कोथिंबीर, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच नाही. आणि आता सध्या कोथिंबीरचं सीझन आहे तर कोथिंबीर छान अशी फ्रेश मिळते. ही अलिबागमधलीच कोथिंबीर आहे. तर मग मी आज कोथिंबीरची कोफ्ते आणि दही कढी अशी मिक्स करून रेसिपी करणार आहे. तर आता कोथिंबीर कापून झालेलीच आहे. तर त्याच्यामध्ये कांदा घ्यायचा आहे. एक कांदा घेतलेला, पण बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. कांद्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, कोथिंबीर जास्त घ्यायची आहे. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण एकदम बारीक करून घेतलेली आहे, 2 घेतलेल्या आहेत. चिमूटभर हिंग, अर्धा चमचा ओवा, थोडंसं जिरं आणि चिमूटभर काळी मिरी पावडर, थोडीशी हळद, थोडीशी चिल्लीफिक्स टाकून घेणार आहे. तर मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना कांदा आहे तो कोथिंबीरमध्ये जरा चुरून चुरून घ्यायचा आहे आणि थोडंसं आलं घालून घ्यायचं आहे. आल्याची टेस्ट जरा वेगळी लागते. आता ह्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लावर घालून घेणार आहे. 2 मोठे चमच कॉर्नफ्लावर, पहिला अंदाज घेऊनच घालायचा आहे. 1 चमच तांदळाचं पीठ आणि आता इथे 2 चमच बेसन. कोथिंबीरचे आपण कोफ्ते तयार करतो तेव्हा बेसनचं कमी प्रमाण घ्यायचं आहे, तांदळाचं त्याच्या अर्ध्यात घ्यायचं आहे प्रमाण आणि कॉर्नफ्लावर जास्त घ्यायचं आहे, छान अशी कुरकुरीत होण्यासाठी. तर हे आहे ते मिक्स करते. ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाही, पाणी घालायची गरज लागत नाही, कारण का कोथिंबीरमध्ये ओलावा असतो, त्याच्यामुळे मी पाणी घातलेलं नाही तरीसुद्धा पूर्ण हे पीठ आहे ते ओलसर झालेलं आहे. तर मी ते कॉर्नफ्लावर, बेसन आणि तांदळाचं पीठ टाकलेलं तेवढंच मला पुरेसं झालेलं आहे. पूर्ण असा गोळा तयार झालेला आहे आणि कुठेही मी पाणी घेतलेलं नाही, पाणी वापरायचंच नाही. जर अगदीच घट्ट झालं असं वाटलं तुम्हाला तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, पण पाण्याची गरजच लागत नाही. आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. तर छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे, जास्त मोठे घ्यायचे नाही, छोटे केलेत की व्यवस्थित ते तळले जातात आतपर्यंत आणि छान असे कुरकुरीत होतात. हे असे गोळे तयार होतात सहज पाणी न वापरता सुद्धा. हे असे छोटे गोळे तयार करून घेते. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ घालायला मी विसरलेली, मीठ घातलेलं आहे. आता मी कालून घेते आणि आता पुन्हा गोळे तयार करून घेते. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हे कोथिंबीरचे कोफ्ते आहेत ते घालून घेणार आहे. अजून तेल गरम व्हायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. मी गॅसचा फ्लेम स्लो करते. आता हे कोफ्ते तयार केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. स्लो फ्लेमवरच छान असे तळून घ्यायचे व आतून छान असे कुरकुरीत होतात. आणि सतत असे उलट सुलट करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित तयार झाले पाहिजे, नाहीतर कुठेतरी मग एका साईडला कच्चे राहतात, मध्येच बाहेरून असे करपलेले होतात आणि मध्ये कच्चे असतात आतून, असं व्हायला नको म्हणून सतत असे ढवळून घ्यायचे आहेत. आणि गॅसचा फ्लेम स्लो करून जर तेल थंड झालं तर थोडं मीडियम केलात गॅसचा फ्लेम तरी चालेल.
आता कोथिंबीरचे कोफ्ते आहेत ते तळून झालेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे कोफ्ते आहेत ते असेच जरी तुम्ही ठेवले दिवसभर तरी असेच कुरकुरीत राहतात, मऊ पडत नाही, एवढे छान झालेले आहेत. आता मी काढून घेते, पण तळताना थोडा वेळ लागतो. स्लो फ्लेम मीडियम करून जरा तळून घ्यायचे आहेत. फास्ट फ्लेम केलं तर करपतील आणि मग आतून कच्चे राहतील, म्हणून फक्त तळता वेळेस हे लक्षात ठेवा, व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता काढून घेते. आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल कुरकुरीत किती झालेले आहेत ते कोफ्ते. आता सगळे कोफ्ते आहेत ते तळून घेते मी. आता दही तयार करणार आहे, तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा मिक्सरमध्ये 2 चमच बेसन घेणार आहे, कारण का 1 वाटी मी दही घेतलेलं, मग त्या प्रमाणानुसार मी 2 चमच बेसन घेते. आणि जेवढं आपण कढी करणार आहोत त्या प्रमाणानुसार इथे 3 हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक लसणाची पाकळी तीसुद्धा वाटून घेणार आहे. आणि थोडंसं कढीपत्ता फोडणीमध्ये देणार आहे, वाटणामध्ये सुद्धा कढीपत्ता घालणार आहे, कढीपत्त्याचा वास छान येण्यासाठी. आणि 1 चमचा जिरं घालणार आहे आणि थोडंसं पाणी घालून हे पहिल्यांदा बारीक पेस्ट करून घ्यायची. बेसन आहे तो मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेला आहे. आणि बाकीचं सगळं आता दही आहे ते सुद्धा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर दहीसुद्धा मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे. तर बेसन आणि दही एकदम मिक्स करून घ्यायचं. आपण जेव्हा कढी करतो तेव्हा ती फुटते, पण जर ह्या पद्धतीने जर तुम्ही दहीची कढी बनवली तर अजिबात फुटत नाही आणि छान होते चवीला. जर तुम्हाला पनीर दही कढी बघायची असेल तर त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे मी. थोडंसं मिक्सर आता धुवून घ्यायचं आहे, त्याचं पण पाणी घेणार आहे. आता फोडणीला देऊन घेते. अगदी पटकन होते ही रेसिपी, जास्त वेळ लागत नाही. एकदम छान असे कुरकुरीत असे कोफ्ते तयार झालेले आहेत. हे दिवसभरसुद्धा असेच कुरकुरीत राहतात. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तर फोडणी देणार आहे. तर चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग आहे ते गरम झालेलं आहे तेल. आता अर्धा चमच राई घालून घेणार आहे. जिरं घालणार नाही, कारण जिरं आपण बेसनमध्ये वाटायला घेतलेलं, जिऱ्याचा खूप छान वास येतो, त्याच्यामुळे जिरं फोडणीला न घालताना वाटणातच घ्यायचं आहे. आणि थोडासा आता कढीपत्ता घालून घेणार आहे.
लसणाच्या पाकळ्या जरा बारीक केलेल्या आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळदीचं प्रमाण मी कमी घेणार आहे कारण का मला लाईट असं रंग आलेला कढीला चवीला छान दिसतं आणि दिसायलासुद्धा ही कढी छान दिसते, म्हणून हळदीचं प्रमाण जरा कमी घेणार आहे. आता लसण आहे ते छान असं थोडं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. लसण छान कुरकुरीत झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि हे मिश्रण तयार केलेलं आहे बेसन आणि दहीचं, ते घालून घ्यायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आणि आता इथे फोडणीला दिलेलं आहे दहीची कढी, तर कुठेही अशी फुटलेली वगैरे नाही आणि हळदीचं सुद्धा प्रमाण असं कमीच झालेलं आहे, त्याच्यामुळे याला रंगसुद्धा येतो, तो छान येतो कढीला. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर कढी आहे ती अशी घट्टसर झालेली आहे छान आणि कुठेही कढी दह्याची फुटलेली नाही, तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे कढी. आता आंबट असं दही म्हणून मी ह्याच्यामध्ये 2 चमच गूळ घालून घेणार आहे. इथे पावडरचं गूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणाला साखर आवडत असेल तर साखर घातली तरी चालेल, पण गूळ हे पौष्टिक आहे म्हणून इथे मी गूळ घातलेला आहे. आता उकळी येईपर्यंत उकळून घ्यायची आहे. आणि कढी आहे ती एवढी काय वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होते. आता उकळी आलेली आहे, खमंग अशी दहीची कढी तयार झालेली आहे, कुठेही फुटलेली वगैरे नाही. दहीची कढी अशी छान झालेली आहे आणि चवीला सुद्धा ही कढी आहे ती छान लागते आणि रंगसुद्धा तुम्ही बघताच किती छान आलेला आहे तो. आता मी गॅस बंद करून घेते आणि नंतर मग ह्याच्यामध्ये कोफ्ते घालून घेणार आहे. जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा ते कोथिंबीरचे कोफ्ते घालून घ्यायचे. दहीची कढी आहे ती सर्व करून घेते आणि आता ह्याच्यामध्ये हे कोथिंबीरचे कोफ्ते टाकून घ्यायचे आहेत आणि नुसते तुम्ही असे खाल्लेत तरी चालेल, ते सुद्धा शेजवान चटणीबरोबर खूप चविष्ट लागतात. चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आहे. खूप चविष्ट अशी कोथिंबीरची कोफ्ता कढी तयार झालेली आहे. तर ही आजची वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.